आज मला माझ्या आईची आठवण झाली, कारण माझ्या मुलाच्या मुंजीत आईनं स्वतःसाठी ही साडी घेतली होती आणि ती गेल्यावरती ही मी नेसायला लागले. वर्षातनं एक दोन वेळाच नेसली जाते तशी ती साडी. तर बघा, आज एकदम सिंपल लुक आहे, सिल्क आहे, प्युअर सिल्क, एकदम सिंपल लुक आहे. आणि नवरात्रात असेच दागिने घालायचे म्हणून मी ऑक्सिडाइज दागिने घातलेले आहेत. हे मागच्या दिवाळीच्या वेळेला स्ट्रीटवर घेतलेले आहेत, म्हणजे रस्त्यावर मार्केट लागतं ना तिथे. हे 35 रुपयाला घेतलेलं आहे, हे 60 रुपयाला घेतलेलं आहे आणि ह्या 50ला 4 बांगड्या घेतलेल्या. आणि हा अर्थातच 20, 25, 30 रुपयाचा हा गजरा. मग तुम्ही मला म्हणता की मॅडम ते किमती कशाला सांगता? अहो हे सर्व खूप स्वस्त असतं, ब्रँडेड नाही मी वापरत काही, आणि तुम्ही सुद्धा वापरू शकता आणि वापरावं असं मला वाटतं. खरं तर हा ना असा पाहिजे होता मला घ्यायला, म्हणजे जास्त छान दिसला असता. आता इथं या ठिकाणी एक अशी पिन लावते, थांबा. तर आता इकडचा मागचा पदर दाखवते, पदर एवढा मस्त आहे ना, दाखवते थांबा हा. आणि खास पदरासाठी म्हणून मी असा मोठा, असा इकडे असा मोठा घेतलेला आहे. पदर म्हणजे छान येतो, नाहीतर पदर असा छान येत नाही. छान आहे ना माझ्या आईची साडी. आणि आता हे जरी मी नवरात्रीमध्ये साड्या नेसलेल्या असल्या तरी नंतर टाकेन बरं का, कारण आपले व्हिडिओ खूप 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 व्हायला लागलेत. दिवसाला 2-2 3-3 व्हिडिओज मी टाकायचे आणि तुम्ही बघायचे, हे काय साधी गोष्ट आहे होय? त्याच्यापेक्षा आपण नंतर टाकूया बरं का. या नंतर बघा तुम्ही हे व्हिडिओ. तर आपण आता हे how to look smart and young stylish after age 60, म्हणजे साठीनंतर छान कसं राहायचं, छान कसं दिसायचं, असे आपले हे सगळे व्हिडिओज असतील. तर बघा तुम्हाला कसं वाटतंय. आणि तुम्ही म्हणता काय बाई एवढा ह्या बाईला हाऊस आणि सोस आहे. हो आहे बरं का. काय बाई ही नाटकी बोलते. हो मी मग नाटकी बोलते बरं का, कारण मला येतं ना नाटकी बोलायला, सारखं असं असं जमत नाही हो आपल्याला. बरं, आणखीन एक तुम्हाला सांगायचं म्हणजे तुम्ही सुद्धा अशा ज्या काही कपाटातल्या साड्या असतील त्या सगळ्या बाहेर काढा आणि नेसा. सणावाराचे दिवस आहेत, कारण मलाच लक्षात यायला लागलंय, अहो मागच्या वर्षीची ज्वेलरी जी जडजड होती ना ती मला आता घालावीशी वाटेना झाली आहे. वयोमानानुसार म्हणजे दरवर्षी आपलं थोडं वय वाढतं ना, तर आता तरी मला असं वाटायला लागले की ती जड ज्वेलरी नको, जड साड्या नको, हलकं हलकं असावं. तर अजूनही अशा काय जरीकाठी साड्याच नकोत असं वाटायच्या आधीच आपण आता ह्या जरीकाठी साड्या नेसून घेऊया.
कारण मग तुम्हाला माहिती आहे की साठीनंतर मूड सारखे चेंज होतात बाबा. काय ते माझ्या लक्षात आले की आपण म्हणतो मेनोपॉज नंतर, आता मेनोपॉज होऊन झाली 20 वर्ष तरीसुद्धा आमचे मूड सारखेच चेंज होत असतात. आणि त्यामुळे करावं असं वाटतं तेवढं करून घ्या, लिहावं असं वाटतं तेव्हा लिहून घ्या, आणि आनंदी राहावं असं वाटतं तेव्हा आनंदी राहून टाका पटकन, विचार करू नका जगाचा. प्रसादे रघुनाथ भेटे, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाळ कृष्ण भगवान की जय, अंबा माता की जय. चला आज तुमच्याकडे काय काय झालं? हदगा झाला, पुन्हा भजन झालं, आता ओट्या इकडे बसायचं का?
आले. ओट्या भरणार, बसा तुम्ही फक्त. हा, म्हणजे असे पूर्व पश्चिम असं बसा.
देवीचेही भरपूर म्हणून झाले.
चला.
हो, मस्त झाली भजन, छान झाली. सगळेजण आलात त्यामुळं छान वाटलं.
कुठलं औषध चालू केलं?
अंबा माता प्रसन्न.
आयुर्वेदिक.
अंबा माता प्रसन्न झाली.
प्रसन्न.
खूप खूप त्रास झाला होता मला.
पण व्हायचं काय?
काय झालं मी पण सारखी पण वाफ मला नाही आवडत.
हेच फरक पडतो. जास्त वेळ घ्यायचं नाही, एक दोनदा.
कुकर वगैरे झाला की त्यांना जरा शेकून काढते, गरम पाण्यानं गुळण्या.
हा, ते थोडं चांगलं.
सर्वमंगला जय देव जय देव जय मंगल. महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. अंगी लालिसे अंगी लालिसे पाचोळी वर मोत्याचे जाळे हृदया गळकरी पिवळी गळाही गरसोळी जय जय भवानी. मळमणी माता पुर चौदा भुवनाची स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. पायी घागरिया कुडकुळा.